नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
मराठा सेना अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख, शिवसेना माजी सभागृह नेते अरविंद मोरे यांचा वाढदिवस अनेक विविध सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आलाय. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यावेळी करण्यात आला. या गुणगौरव सोहळ्यात 35% पासून ते 100% गुणवंत विद्यार्थ्यांचा मोरे यांनी सत्कार केला. यावेळी विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं देखील वाटप करण्यात आलंय. यावेळी लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अरविंद मोरे यांना फोनवरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा मित्रपरिवार, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, औद्योगिक, शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी, युवा सैनिक तसेच महिला आघाडी नागरिक यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, the Discovery TV news.
Hindu हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला 80% समाजकर्ज ब्रीदवाक्य दिलेलं आहे आणि त्या बाळासाहेबांच्या मुळे आम्ही सातत्याने समाजकार्य करत असतो. आणि त्याच्यामध्ये आज आम्ही त्या वाढदिवसानिमित्त सकाळी रक्तदान शिबिरांचं आयोजन जिल्हा मध्यवर्ती शाखा या ठिकाणी करण्यात आलं होतं. अनेक रक्तदात्याने रक्तदान करून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे याची प्रचिती संपूर्ण आम्हाला आणून दिली. खूप गर्दी झाली होती रक्तदानांची सुद्धा आणि मी खरोखरच त्या रक्तदात्याचा आभारी आहे ज्यांनी रक्तदानाला महत्त्व देऊन रक्तदान केलं. त्याचबरोबर संध्याकाळी या ठिकाणी 10वी, 12वी आणि पदवीधर विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. या गुणगौरव सोहळ्याचं महत्त्व म्हणजे 35% मार्कापासून 90% मार्कापर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा या ठिकाणी गुणगौरव केला. कारण का 35%वाला विद्यार्थी जो उत्तीर्ण झालेला असतो आणि त्याच्या पाठीवर हात फिरवायचा असतो, त्या पाठीवर शाबासकीने थाप दिल्यानंतर तो पुढे मागे हुशार विद्यार्थी होऊ शकतो. त्यामुळे गुणगौरव सोहळ्यामध्ये 35%पासून 100%पर्यंत आम्ही त्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. अनेक विद्यार्थ्यांचं या ठिकाणी गुणगौरव करण्यात आल्यानंतर अनेक विद्यार्थी पालकांचा फार मोठा मेळावा इथं झाला आणि माझ्या अनेक हितचिंतक शिवसैनिक असून द्या, पदाधिकारी असून द्या, यांनी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित दाखवून मला या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिला. मी आज या ठिकाणी वाढदिवस साजरा करताना मी शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शहर प्रमुख, विधानसभा संघटक, उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख अशा चर्चा सेनेने 40 वर्ष शिवसेना पक्षाची या ठिकाणी सेवा करत आहे आणि शिवसेना या चार शब्दामुळेच आज मी एवढा मोठा झालेलो आहे. म्हणून हे या चार शब्दाचे माझ्यावर कायमस्वरूपी उपकार असतील. जन्म झाल्याप्रमाणे जसं आई वडील जन्म देतात तसं मला मोठा करण्याचं काम शिवसेना या चार शब्दामुळे झालंय. म्हणून शिवसेना या शब्दाचं मी या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी बाळासाहेबांचं आभार मानतोय आणि माझ्या वाढदिवसाला सर्व आलेल्या कार्यकर्त्यांचं सुद्धा या ठिकाणी आभार मानतोय आणि अशाच पद्धतीने त्यांचं सहकार्य मला सतत लाभो अशी आई भवानी चरणी मी प्रार्थना करतो.
जय महाराष्ट्र. आज आमच्या मोरे साहेबांचा वाढदिवस म्हणजे कार्यकर्त्यांसाठी एक पर्वणी असते, कारण सकाळपासूनच नव्हे तर कालपासूनच जी कार्यकर्त्यांची जी रीग लागलेली आहे ती थांबता थांबेना. पाऊस पण थांबायचं नाव घेत नाही आणि कार्यकर्ते सुद्धा भेटायला येण्याचं थांबवत नाहीये. तळागाळातल्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन चालणारा जो नेता असं ज्यांना म्हटलं जातं की जे टू व्हीलरवरती सुद्धा बसतील आणि सीएम साहेबांचा सुद्धा फोन येतो, म्हणजे सर्व नेत्यांना देखील साहेब तेवढंच सोबत घेऊन चालतात आणि तळागाळातल्या कार्यकर्त्याला देखील साहेब आपल्या सोबत घेऊन चालतात. त्यामुळे आज मराठा सेनेतर्फे मी महाराष्ट्र प्रदेशचा उद्योजक लॉबीचा प्रमुख म्हणून या नात्याने मराठा समाज देखील साहेबांच्या तेवढ्याच मागे आहे आणि या सर्वांच्या शुभेच्छा मी साहेबांच्या वती साहेबांना देतो. धन्यवाद.
कट्टर शिवसैनिक अशी ओळख असणारे आणि बाळासाहेबांचे विश्वासू शिलेदार, आपल्या कल्याण मुरबाडचे जिल्हा प्रमुख माननीय अरविंदजी मोरे साहेब यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आपण बघत असतात, आज सकाळपासून आज रामबाग मध्यवर्ती शाखेमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. परत आता सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा येथे आयोजित करण्यात आला. सकाळपासून त्यांचे सर्व मित्रपरिवार, कार्यकर्ते, त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते त्यांची इथे रीग लागलेली आहे. आणि मी शिवसेनेचा कार्यकर्ता, कल्याण पश्चिम विधानसभाचा विधानसभा संघटक म्हणून आमचे तडफदार आणि नेहमीच आम्हा आमच्यासारख्या शिवसेनांना बरोबर घेऊन चालणारे आमचे जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे साहेब यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देईन आणि ईश्वरचरणी प्रार्थना करेन त्यांना उदंड आयुष्य लाभो. धन्यवाद.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.